मी महाराष्ट्र राज्य जनहित शेतकरी संघटना संस्थापक अध्यक्ष प्रभाकर भैया देशमुख. माझ्या सोलापूर जिल्ह्यामध्ये व मोहोळ तालुक्यामध्ये अक्षरशः गेल्या वर्षी पावसाने पूर्ण पाठ फिरवल्यामुळं भयानक दुष्काळ परिस्थिती निर्माण झाली होती. परंतु चालू वर्षी अक्षरशः निसर्गानं अतिशय अव अवफूक कृपा केलेली आहे, परमेश्वराची कृपा आहे. त्यामुळं माझ्या सोलापूर जिल्ह्याची वरदायिनी उजनी धरण शंभर टक्के भरले आणि अक्षरशः ते पाणी अतिरिक्त अक्षरशः कर्नाटकला वाया जात आहे नदीतून. ते पाणी थांबवून शेतकऱ्यांना त्याचा योग्य उपयोग व्हावा, मुख्य जनावरांना त्याचा योग्य उपयोग व्हावा, या दृष्टीनं महाराष्ट्र राज्य जनहित शेतकरी संघटनेच्या वतीनं अधीक्षक अभियंता लाभक्षेत्र विभागाचे धीरज साळे साहेब आणि उजनी कालवा मंडळाचे अधीक्षक अभियंता ज्ञानदेव बागडे साहेब, कार्यकारी अभियंता जोशी साहेब यांची प्रत्यक्ष भेट घेऊन आम्ही निवेदनाद्वारे मागणी केली होती की उजनी धरणाचं पाणी आष्टी तलाव सोडून आष्टी तलाव भरून घ्या आणि त्याचं पाणी आष्टी उपसा सिंचन आणि ज्या चाळीस पंचाळीस पंचेचाळीस वर्षापासून पोखरापूर खवणी सारूळच्या शेतकऱ्यांचा वनवास चालू आहे, अक्षरशः ते दुष्काळाच्या दुष्काळाचे चटके सहन करत आहेत. पाऊस पडला तरच त्याचं पीक उत्पन्न येतंय, अन्यथा ते पाण्यापासून वंचित आहेत. त्यामुळे आष्टी तलावातलं पाणी तातडीनं या पोखरापूर टप्पा क्रमांक दोन मध्ये पोखरापूरच्या तलावात सोडावं या मागण्याचं निवेदन आणि पाटकुलच्या शेवटच्या टोकाला चिनोबाचा तलाव आहे त्या तलावात पाणी सोडावं आणि उजव्या डाव्यात कालव्यात आष्टी उपसा सिंचन ते सोडावं म्हणून आम्ही मागणी केली होती. आणि या अनुषंगाने आजच म्हणजे दिनांक अकरा तारखेला रविवारी सारूळ पाटीला भव्य रस्ता रोको आंदोलन करण्याचा इशारा दिला होता. त्यापूर्वीच अधीक्षक अभियंता दोन्ही आणि कार्यकारी अभियंता जोशी साहेबांनी दखल घेऊन या मागण्या मान्य करून येत्या चार दिवसात पोखरापूर तलावात पाणी सोडतो आणि काय बंधारे तलाव भरून घेतो आणि पोखरापूरचा आपल्या पाटकुलचा चिनोबाचं तळ भरून घेतो असं लेखी ठोस आश्वासन दिले आणि तीन दिवसापासून आष्टी तलाव भरून घ्यायला सुरुवात केलेली आहे. त्या संबंधित अधिकाऱ्यांनी फोनवरती मला सांगितलेलं आहे. त्यामुळं खरोखरच मला आनंद वाटतोय, या पोखरापूर तळ्या तळ्यात पाणी सुटतोय आणि ही टप्पा क्रमांक दोन योजना ही पंचवीस तीस वर्षापूर्वी शासन दरबारी मंजूर होते. तत्कालीन सरकार आणि चालू सरकारने बी याला सहकार्य केल्यामुळं ही आज आपल्याला तळ्यात पाणी भविष्यात चार दिवसानंतर दिसणार आहे. आणि खरोखरच स्वर्गीय उन्हाळे दादांची आठवणी ती धोंडराम दादांची, त्यांनी पण मरणाच्या शेवटच्या श्वासापर्यंत प्रयत्न केला. संजूदादा खिलारी असो, बाळासाहेब भोसले, नरुटे अण्णा, माजी सभापती आदरणीय दत्ता काकडे, हर्षल दळवी, किरण वाघमारे, गुंडीबा राऊत, पुन्हा आदरणीय आशिष आगलावे या सगळ्यांनी प्रयत्न केल्यामुळं पंजाब करंडे, पुन्हा रेवणाप्पा स्वामी, अमोल कतले, पुन्हा बबलू शेळके, आदरणीय पुन्हा आपले सारूळचे सरपंच शाहीर सलगर साहेब, आम्ही सगळ्यांनी आठ महिन्यापूर्वी आंदोलन केलं होतं. वाद मिटून ते पाईपलाईनचं काम शंभर टक्के पूर्ण करायला लावलं. परत त्याचा मी पाठपुरावा करत होतो. त्यामुळे येत्या चार दिवसात पाणी सुटतंय ह्याचा मला मनापासून आणि शेतकऱ्यांना मला आनंद वाटतोय. खरोखरच जिद्द पाहिजे, चिकाटी पाहिजे, त्याचा कामाचा पाठपुरावा केला पाहिजे. आणि महाराष्ट्राची ज्यांनी शेतकरी संघटना जबाबदारीने काम करणारी संघटना म्हणून सोलापूर जिल्हा महाराष्ट्र या संघटनेकडे पाहतोय. खरोखरच शेतकऱ्याच्या शेतात पाणी गेलेलं मला चार दिवसानंतर पाहायला मिळेल. माझ्या प्रयत्नाला आणि कार्यकर्त्यांच्या शेतकऱ्यांच्या प्रयत्नाला यश आल्यामुळं मी अधिकाऱ्यांचा आणि राज्य शासनाचं मी मनापासून अभिनंदन करतोय, स्वागत करतोय.